आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळला प्रांत कार्यालय सुरू करा मागणीसाठी उपोषण सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी यांचे आमरण उपोषण. प्रांत कार्यालयाचा आदेश निघेपर्यंत उपोषण सोडणार नाही, संजय कोळी यांचा इशारा. कवठेमहांकाळ तालुक्यातच प्रांत कार्यालय करावे या मागणीसाठी आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी यांनी कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत आमच्या मागणीला यश येत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त करून दाखवला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील जनतेची प्रांत कार्यालयाच्या माध्यमातून मिरजेला फरफट होते. लहान सहान कामांना नागरिकांना मिरजेला प्रांत कार्यालयात जावे लागते. काही राजकारणी मंडळींनी तासगाव येथे प्रांत कार्यालय करण्याचा घाट घातलेला आहे, तो पूर्णपणे चुकीचा आहे. हा निर्णय कवठेमहांकाळ तालुक्यातील जनतेवर अन्याय केल्यासारखा होणार आहे. नवीन होणारे प्रांत कार्यालय कवठे महांकाळमध्ये होणे गरजेचे आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र, बिगर शेती, नॉन क्रिमिनल असे विविध दाखले असतील व खटले असतील यासाठी मिरजेला जावे लागते. तालुक्यातील जनतेच्या सोयीसाठी विचार करून कवठेमहांकाळ येथे उपविभागीय कार्यालय सुरू व्हावे यासाठी राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी पाठिंबा देऊन आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी यांच्या आंदोलनाला कवठेमहांकाळ बार असोसिएशन यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यावेळी नगरसेवक रणजित घाडगे, उपसरप माजी उपसरपंच दयानंद सगरे, ओबीसी विभागाचे प्रदेश पदाधिकारी गौ शिरोळकर, जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, प्राध्यापक अर्जुन करपे, दत्तात्रय दोडमिसे, आनंदराव निकम, संजय सगरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील, किरण जमगे यांच्यासह अनेकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, अर्जुन करपे, ॲडव्होकेट उमेश पाटील, ॲडव्होकेट बंडगर यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आज दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी मी कवठेमहांकाळ तहसील कार्यालयासमोर कवठेमहांकाळ तालुक्यासाठी उपविभागीय अधिकारी प्रांत कार्यालय सुरू करण्यास विल होत असलेला विलंब हा लवकरात लवकर संपवून प्रांत कार्यालय लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आमरण उपोषण करत आहे. या उपोषणाच्या आधी मी दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना भेटून प्रांत कार्यालय सुरू करण्याबाबत निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेऊन आदरणीय अजितदादा पवार यांनी संबंधित विभागास आदेश देऊन आयोग नेमून तो आयोग पुणे येथे पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या आयोगापुढे आमच्या कवठेमहांकाळ तालुक्यातले वकील संघटनेच्या पाच शिष्टमंडळाने अहवाल सादर केला होता. त्या अहवालानुसार ज्यावेळी आम्ही अहवाल सादर केला त्यावेळेस इतर तालुक्यातले कोणी प्रतिनिधी तिथं नसल्यामुळे प्रथम कवठेमहांकाळला प्रांत कार्यालय सुरू करण्यास प्राधान्य दिलं पाहिजे याबाबत आम्ही तिथं ठणकावून सांगितलं होतं आणि अजून पण तो विलंब होत आहे. कोण लोकप्रतिनिधी त्याला विरोध करतोय कवठेमहांकाळला होणार हे मला माहीत नाही, तरी पण जोपर्यंत प्रांत कार्यालय कवठेमहांकाळला सुरू करण्यासाठी जे संबंधित विभागाकडनं मला पत्र येत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावरून उठणार नाही, एवढं बोलून मी थांबतो.
आज कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालयाच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कुमार कोळी यांनी कवठेमहांकाळ येथे प्रांत अधिकारी कार्यालय व्हावं यासाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
हॅलो, बोल की. आहे की इथं समोर आहे. नाही रे.
त्या आमरण उपोषणाला आमचा जाहीरपणे या तालुक्याच्या वतीनं पाठिंबा आहे.
हम्म.
तसेच कवठेमहांकाळ तालुका हा नेहमीच सर्वच बाबतीमध्ये आजपर्यंतच्या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी उपेक्षित ठेवलेला आहे.
ये जाऊन ये.
मग तो शासकीय बाबतीत असेल, सामाजिक बाबतीत असेल, विकासाच्या बाबतीत असेल आणि प्रांत कार्यालय सुद्धा कुठेतरी दुसरीकडे पळवून नेण्याचा प्रयत्न विद्यमान काही माणसं करत आहेत. याला विरोध म्हणून आणि कवठेमहांकाळ तालुक्याची अस्मिता म्हणून जे मिरजला एलपाटे घालावे लागतात, अन्य ठिकाणी एलपाटे घालावे लागतात, यासाठी या दुष्काळी पट्ट्यामध्ये कवठेमहांकाळला प्रांत अधिकारी कार्यालय झालं पाहिजे. यासाठी जो लढा आमचे सहकारी मित्र प्रदेश उपाध्यक्ष संजय कुमार कोळी यांनी उभा केलेला आहे, त्या लढ्याला इथून पुढच्या काळामध्ये तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ताकद देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि हे जे आमरण उपोषण आहे हे जोपर्यंत शासन प्रांताधिकारी कार्यालय मंजूर झाल्याचं पत्र देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण हे संजय कुमार कोळी सोडणार नाही. त्यांचा प्राण गेला तरी चालेल, शासनाने याची दखल घ्यावी. जर काय आमच्या पदाधिकारी कोळी यांना कमी जास्त झालं या विकास कामासाठी लढताना, समाजासाठी लढताना, तर याला जबाबदार हे शासन असेल. इथून पुढची लढाई प्रांत अधिकारी कार्यालयासाठी रस्त्यावर उतरून आम्ही मोठ्या ताकदीने अजित पवार गटाच्या वतीने लढणार आहोत. शासनाने त्वरित दखल घ्यावी आणि त्वरित प्रांत अधिकारी कार्यालय कवठेमहांकाळला द्यावं, अशा आम्ही कवठेमहांकाळच्या जनतेच्या वतीनं संजय कुमार कोळी यांच्या आज उपोषणाला बसलेल्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली करीत आहोत. नमस्कार.
ठिकाणी माननीय संजय कोळी साहेब यांनी कवठेमहांकाळ येथे उपविभागीय प्रांत कार्यालय व्हावे म्हणून उप अमरण उपोषण चालू केलेलं आहे. या उपोषणास आमच्या वकील संघ कवठेमहांकाळ वकील संघटनेचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. यापूर्वी कवठेमहांकाळ वकील संघटनेने कवठेमहांकाळ येथे प्रांत कार्यालय व्हावे यासाठी प्रयत्न केलेले होते, परंतु कवठेमहांकाळमध्ये होणारे प्रांत कार्यालय जत येथे नेल्याने पुन्हा येथील कवठेमहांकाळमधील लोकांना प्रांत कार्यालयाचा फायदा घेता आला नाही किंवा त्यांना सेवा घेत मिळाली नाही. पुन्हा तीच गोष्ट प्रांत कार्यालयाची उपस्थित झालेली आहे आणि तासगाव कवठेमहांकाळ असं प्रांत कार्यालय होणार आहे. ते कार्यालय कवठेमहांकाळमध्ये होणं भौगोलिक परिस्थितीच्या दृष्टिकोनातून फार गरजेचं आहे आणि त्यासाठी संजय कोळी साहेबांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्या उपोषणास आमच्या वकील संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी आहोत. प्रांत कार्यालय कवठेमहांकाळ होईपर्यंत आमची वकील संघटना लोकांच्या हितासाठी काम करते आणि लोकांच्या हितासाठी कवठेमहांकाळ येथे प्रांत कार्यालय व्हावं म्हणून आम्ही संजय कोळी साहेबांच्या पाठीशी आहोत. त्यांनी केलेल्या अमरण उपोषणाला आमचा कवठेमहांकाळ वकील संघटनेचा पाठिंबा आहे.
आज या ठिकाणी प्रदेश उपाध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र प्रभारी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग याचे मान्य श्री संजय कुमार कोळी या ठिकाणी प्रांत कार्यालय कवठेमहांकाळ येथे व्हावे यासाठी अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. वकील संघटना कवठेमहांकाळ यांच्याशी पाठीशी आहे. आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. प्रांत कार्यालय कवठेमहांकाळमध्ये व्हावे ही मागणी वकिलांची संघटनेची फार पूर्वीपासून आहे. या ठिकाणी जर पाहिलं, दर मंगळवारी प्रांत साहेब कवठेमहांकाळला येतात, त्यांच्या बोर्डावर ऐंशी ते नव्वद प्रकरण असतात आणि ती कामं इथं चालतात. आता जी ती जी कामं पक्षकार पाहिले, अपीलेंट असतात, रिस्पॉन्ड असतात, त्यांना अपील दाखल करण्यासाठी असू दे किंवा इतर कुठल्याही कामासाठी मिरजला जावं लागतं.
तर तो जाण्याचा जो खर्च आहे तो खर्च सुद्धा या यातनं बचत होणार आहे. तिथं भरपूर शाळा आहेत त्या, मग त्यानंतर महाविद्यालय आहे ती, त्यानंतर भरपूर संस्था आहे तिथं, त्या प्रत्येकाच्या कामासाठी प्रांत ऑफिसला जावं लागतं. गोरगरिबांची हेळसांड व्हायला लागली ही दिसते आम्हाला, पण त्याचा आवाज उठवणारा कोण न- नसल्यामुळं हा हे प्रांत कार्यालय आज अखेर पेंडिंग पडलेलं आहे. पण तसा आवाज उठवणारे संजय कोळी साहेब आहेत आणि आम्हाला आशा आहे की त्यांनी केलेल्या ह्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळेल. आणि आमच्या सर्व वकील संघटनेची मागणी अशी आहे की प्रांत कार्यालय लवकरात लवकर कवठेमहांकाळला व्हावं आणि कवठेमहांकाळला प्रांत कार्यालय झाल्यानंतर त्याचे जे काही फायदे आहेत, आता नवीन कॉरिडॉर नवीन चाललेला आहे, हायवे चाललेला आहे, त्याचप्रमाणे शक्तीपीठाचं देखील चाललेलं आहे, भूसंपादनाचं काम चालणार आहे. भरपूर लोड एका प्रांत ऑफिसला, मिरज मिरजमध्ये जे प्रांत ऑफिस आहे त्या प्रांत ऑफिसला मिरजचा लोड आहे, तासगावचा लोड आहे, कवठेमहांकाळचा लोड आहे आणि ते लोड असल्यामुळे लवकरात लवकर केसेस निकाली होत नाही. पेंडिंग भरपूर वाढले आहे, पेंडिंगसी भरपूर वाढले आहे. त्यात आता गुंठेवारी निर्माण करून झालेली आहे, त्याचं पण काम आता वाढणार आहे. तर कवठेमहांकाळ एक स्वतंत्र दिलं तर कवठेमहांकाळचं काम भरपूर भर- प्रमाणात होऊन जाईल. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी पाहता लवकरात लवकर प्रांत कार्यालय कवठेमहांकाळ व्हावं अशी माझी विनंती आहे. तसंच आम्ही सर्व वकील संघटनेनं अ, पोलीस साहेबांना पाठिंबा दिलेला आहे आणि लवकरात लवकर प्रांत ऑफिस व्हावं अशी माझी अपेक्षा आहे.